H S R P number plate याचा एक नरेटिव्ह या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न आला की देशात सर्वात महाग आपले या ठिकाणी आहे. खरं म्हणजे या संदर्भात आपल्यालाही कल्पना आहे की सुप्रीम कोर्टाचे आदेश होते, त्या आदेशाप्रमाणे आपल्याला खरं म्हणजे यापूर्वीच हे करायचं होतं. शेवटी कंटेम्प्ट झाला, कंटेम्प्ट नंतर आपण हे केलं. यामध्ये एक हाय पॉवर कमिटी आपण तयार केली होती माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली, त्यामध्ये काही सचिव होते, त्यांनी मिळून जे काही रेट्स आले होते ते निगोशिएट करून इतर राज्यांच्या रेट्सशी तुलना करून त्या संदर्भात ते रेट्स फायनल केलेले आहेत. आणि या संदर्भात जर आपण बघितलं तर काही राज्यांनी फिटमेंट चार्जेस आणि प्लेट चार्जेस हे वेगळे दाखवले. महाराष्ट्रामध्ये आपण हे सगळे एकत्रित केलेलं आहे. आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर दुचाकीसाठी जे काही दर आले आहेत वेगवेगळ्या राज्यांमध्ये ते चारशे वीस पासून चारशे ऐंशी पर्यंत आहे, महाराष्ट्रामध्ये चारशे पन्नास आहे. तीन चाकीसाठी चारशे पन्नास ते पाचशे पन्नास आहे, महाराष्ट्रात पाचशे आहे. चार चाकीसाठी या ठिकाणी आठशे रुपये आहे, आपले सातशे पंचेचाळीस आहे. जड वाहनांकरता सहाशे नव्वद ते आठशे आहे, आपले सातशे पंचेचाळीस आहे. मी मुद्दाम काही राज्यांच्या रसीद घेऊन आलो आहे, म्हणजे हे सगळे रिसीट घेऊन आलो आहे, म्हणजे जे आपल्याकडे इन्क्लूड आहे त्याचे इन्क्लुडिंग रिसिप्ट आहे. ते गुजरातचे आपल्याला देतो आकडे, काळजी करू नका. काहीतरी गुजरातचं आवडलं तुम्हाला, आनंदाची गोष्ट आहे. माझं तर मत आहे की गुजरातच का, कुठल्याही राज्याने चांगलं केलं असेल त्याला चांगलं म्हणायचं आणि ते आपण अंगीकारायचं, त्यात आपल्याला वाईट का वाटायचं? आपण पाकिस्तानचं थोडी पाहतोय की आपल्याच देशातले राज्य आहेत.
तुम्ही जरा चांगलं शिका इकडलं थोडं.